हरे कृष्ण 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 हरे हरे. तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. रामकृष्ण मंदिर आहे.
तिकीट घेतला, चेकिंग केला, आता जाऊ आतमध्ये.
बस हे तरी बघायला भेटला चांगला. B M W R R Kawasaki.
आवरा बाजार महाग आहे ना, आपलं बाजार चांगलं. काही खराब निघला तर आपण दुकानात.
Finally done guys. Hello guys, good morning. आता मी वेस्ट बंगालच आहे, कोलकाताच्या जवळ. सॉरी गाईज, काल माझी थोडी तब्येत अचानक डाऊन झाली म्हणून मी ब्लॉग बंद केला. म्हणजे थोडं एनर्जीच नव्हती माझ्या अंगामध्ये. नुसतं ट्रॅव्हल, बसमध्ये उतरलं की रिक्षामध्ये जा, रिक्षामधून उतरलं की बस, परत रिक्षा, हे सर्व कंटिन्यू चालूच होता. तर मला थोडा त्रास झाला त्याचा, म्हणून मी काल रात्री अचानक ब्लॉग बंद करून टाकला. तसं पण रिटर्निंगचा पण होता, छान छान होता. ते हरिपाठ झालं शिपमध्ये, पण मस्ती झाली, पण मी झोपलेलो. मी आजी आजोबा सांगितलं पण नाही की मला कसं तरी होतं आहे, आजारीसारखं वाटतं आहे, कारण त्यांना टेन्शन नव्हतं द्यायचं. आता थोडं बरं वाटतं तर सकाळी आलो मी, चाय घेतला आईसाठी, मी पित नाही म्हणून आईला घेऊन चाललो. आजचे प्लॅन आहेत आमचे, एक मिनिट, आजचे प्लॅन आहेत आमचे हावरा ब्रिज आहे, कालिका माता मंदिर आहे आणि अजून एक दोन लोकल आहेत. चाय खूप गरम आहे. चला तुम्हाला भेटतो जेव्हा निघू आम्ही तेव्हा.
A few moments later.
काहीच तर आता रेडी झालो मी, पावडर बिवडर सगळं लावलं, वाटायला नको परत की मी परत आजारी करू. मला फिरायचं आहे आज. हावरा ब्रिज इकडचा फेमस ब्रिज आहे. आता आईबाबा गेलेत पुढे, बाबांनी बसमध्ये जागा पण पकडली. आता मी नाश्ता करू, वडापाव नाश्त्याला ते करू आणि मग जाऊ. तर चला तुम्हाला भेटतो बसमध्ये. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. मा बस आमची कालचीच आहे, चार नंबर. तर गाईज आता बस स्टार्ट झाली. आता पहिले स्टार्टिंगला दोन मंदिर आहे कुठले तरी. मोरया मोरया. आता स्टार्टिंगला दोन मंदिर आहे कुठले तरी. ते दोन मंदिर झाल्यानंतर शॉपिंगचा टाईम दिला आहे. जेवून झाल्यानंतर पण शॉपिंग करायची आहे. मग शॉपिंग झाल्यानंतर येता वेळी आम्हाला कालिका माता मंदिर जायचं आहे. प्रत्येक स्टॉपच्या मध्ये एक एक घंट्याचा अंतर आहे. गाईज हा हावरा ब्रिज आहे, हा बघा. सो गाईज आता आम्ही उतरलो बसमधून. इथे रामकृष्ण मठ आहे, तिथे चाललो आम्ही. आम्ही रिक्षा केल्या.
स्वामी विवेकानंद ने बनाया था.
आता आम्ही आलो मठाच्या आतमध्ये. बोलते ते थांबा, रामकृष्ण मठ आहे. इथं पूर्ण हे दिलंय, हायडेन्सी दाखवलंय पूर्ण, कुठे काय आहे कुठे काय काय नाही. टेम्पल, लायब्ररी सर्व काही इथं दाखवलंय. चला पुढे झालं. रामकृष्ण संग्रह मंदिर. आत्ममोने मोक्षित
अरे कहना क्या चाहते हो?
त्यांच्या लँग्वेजमध्ये लिहिलं आहे, तर मला इतकं प्रोनाऊन्स करता येत नाही. इथे शूज काउंटर आहे. Ramakrishna Vivekananda and Vedanta literature आहे. रामकृष्ण मंदिर आहे. छान, खूप काय आहे फिरण्यासारखं. इथेही एक मंदिर आहे. आणि आता मी शेवटच्या ह्याच्या- याला आलोय, लास्टला, टोकला. बघा लास्ट याचा पूर्ण.
त्या मंदिराच्या आतमध्ये आलो आम्ही. खूप पीसफुल मंदिर आहे, एकदम शांतता आहे आतमध्ये. खूप खूप सारे लोक इथं होते आतमध्ये, मेडिटेशन, योगा वगैरे चालू होता. एकदम मन शांत होतं अशी जागा आहे ती, प्लस सायलेन्स आहे. कोलकातामध्ये आला ती जागा नक्की व्हिजिट करा, खूप छान आहे, खूप सुंदर आहे. चला आता आई इथं थांबला, मी आई आईकडे चाललो आता. आम्ही परत आतमध्ये आलो कारण की आम्ही फर्स्ट गेटवरून आता हे एक्झिट हे झाले, बंद झाले. आम्ही सेकंड गेटवरून एक्झिट मारतो इकडनं. तर चला आता काय नाही आहो, हा आम्ही इथून एक्झिट नाही करत आहे, इथून होडीसाठी चाललो आहे आम्ही. तर इथे पाणी आहे, त्या पाण्याच्या त्या साईडला चाललो आम्ही असंच फिरत टोकीवरती, काहीतरी हिस्टोरिक प्लेस आहे म्हणून. गाईज, गंगासागर सागरसारखंच परत इथं पण लाईन आहे शिपसाठी एवढी मोठी. हे बघा, खूप मोठी लाईन झाली. आणि कुठे कुठे फिरता माहिती आहे होडी इथे इथे दक्षिणेश्वर, हावरा ब्रिज शिपिंग, गंगानकुत्ती घाट. ती कशा नाही, इकशाच जायचंय, मग इकशा जायचंय. तिकीट घेतला, चेक इन केला आता.
आता जाऊ आतमध्ये.
आता शिप स्टार्ट झाली. खालच्या सारखीच आहे पब्लिक. मोरया, गर्दीच गर्दी, उभाच राहायला भेटतं, बसायला पण भेटत. आईला भेटली जागा, आई बसली इथं.
तर गाईज आम्ही आता पहिल्या टोकापासून सेकंड टोकाला आलोय. हे बघा इथे एक्झिट झाला. आणि हा जो ब्रिज आहे समोर तो स्वामी विवेकानंद सेतू ब्रिज आहे, बघू शकता. गाईज जो काय तुम्हाला तिकीट भेटेल ना तो हारू नका, कारण इकडच्या पॉईंटला पण हे चालू असते, चेकिंग चालू असते तिकिटाची तिकडे. आणि जर का तिकीट आहे त्याला एंट्री नाही परत परत आतमध्ये, फाईन आहे काहीतरी.
A few hours later.
So guys झोपा काढत काढत आम्ही आता परत कोलकाता स्टेशनपर्यंत, कोलकाता स्टेशन आहे, कोलकाता मेन मेन जागेवरती आलो, मेन शहरामध्ये आलो आहे. आणि इथे सांगितलं आता तुम्हाला लंच देऊ आम्ही. ते बी डबे पॅक करून आणले, पण अजून काही आणले नाही. तीनचे साडेतीन, आता चार पण होतील, पण अजून काही आलं नाही.
आपल्याला दहाला हॉटेल तिकडे
काही करायला चांगले होते आता.
मग दहालाच सांग,
भूक पण लागले, वैताग पण आले. अजून आम्हाला मार्केट फिरायचं आहे, कोलकाता मार्केट,
बाराच होते.
देतील सांगते.
आणि मग तिकडनं कालिका माता मंदिर. मग तसं आम्ही रात्री कालिका माता कंप्लीट झाल्यानंतर जाऊ रात्री, तसंच आठ नऊ वाजते.
तिथे काही एरिया आहे का?
बघू आता थोडा वेळ अजून वेट करतो, नाही तर परत झोपेल. गाईज मी आता नोटीस केलं इथं कोलकातामध्ये खूप सारे विंटेज आणि क्लासिक बिल्डिंग्स आहेत, जुने पुराणे. थांबा दाखवतो. हे बघा, पहिली ही, दुसरी ही, ही फेमस आहे बोलतात, Y M C A Seacom heritage court cafe restaurant आहे. आणि एक ही व्हाईट हाऊस, हा तो खूप आवडला मला. एवढं सगळं निरीक्षण करून पण झाला, पण डब्बा अजून नाही आला. सगळी नुसती भुका भुकावले.
आमचं तीन द्या तीन.
नाही आला आला फायनली
उभ्या आहेत त्यांना सांगा ना द्यायला.
फायनली गाईज
बसल्या.
डब्बा आला, डब्बा आला, डब्बा आला. लंच आला आमचा. आता चार वाजता लंच आला, आम्ही चार वाजता लंच करणार. गाईज हे बघा, दोन चपाती आणि वांग्याची भाजीचा डब्बा आईबाबांनी चालू केला. ओके, भूक लागली कधीपासून. मी पण जेवतो आणि तुम्हाला भेटतो.
A few inches later.
काहीच आता जेवण झालं. जेवायला वांग्याची भाजी नव्हती, चण्याची भाजी होती. ब्लॅक चणे असं ते चणा आणि बटाटा आणि दोन चपाती, ते बरं लागलं. संपवलं सर्व आम्ही. आता बाबा गेलेत कचरा हे फेकायला. तर जेवण झालं, आता बघू नंतरचा काय प्लॅन आहे. जसं निघू, जसं भेटेल तसं तुम्हाला मी अपडेट देणार. तर गाईज आताच समजलं आम्हाला की शॉपिंगला जायचं करून. चला मार्केट फिरू, तुम्हाला मार्केट पण दाखवतो. चला आई. तर गाईज मार्केट त्या साईडला आहे. हा रोड क्रॉस करून त्या साईडला जायचं, मग तिकडे मार्केट आहे. काय लोक बोलतात मॉल पण आहे, काय बोलतात मार्केट पण आहे. बघू आपण मॉल पण जाऊ, मार्केट पण जाऊ. आलो आम्ही बाजारामध्ये, तर मला हा बाजार सिमिलर वाटतो आमच्यासारखा शनिवार बाजारसारखा. <laughs> मार्केट आमचा शनिवारचा बाजार सेम असंच असतो. हां, असे फॉरेनर असतात फक्त इथे आहेत, तिथे नसतात. तेच आहे. गाईज एक माणूस आला होता साडीसाठी, आईला इन्फ्लुएन्स केलं ना, इन्फ्लुएन्स झाली. चला जाऊया मार्केटमध्ये. <laughs> गाईज ते आणता वेळी आम्हाला स्टार्टिंग रेट सांगितलं फक्त, आणि नंतर एकच साडी विचारली तर तो दोन हजारापर्यंत गेला लगेच. तर आम्ही तिकडेच फिरलो. गाईज जागा वगैरे से कल्याणचा महाबीर सारखाच आहे. हे बघा गल्ली गल्ली कपडे दुकान, पण एकच फरक आहे, रेटचा फरक आहे. आता आम्हाला सांगून रेट एवढं सांगतात का माहीत नाही. हाय ते समोरची कुर्ती नॉर्मल कुर्ती साडेपाचशे, ते आपल्या ते साडेदोनशे दोनशे रुपये भेट. आणि एक ड्रेस बघितला साडेसहा हजाराचा, नॉर्मल ड्रेस होता. हा बघा
त्याला पोराला बोलवलं.
नॉर्मल मार्केट आहे सर्व, काय नाही जेवढी एक्साइटमेंट होती तेवढी नाही.
एक मसाला.
बस हे तरी बघायला भेटलं चांगला. B M W R R Kawasaki Boxer आहे, Kawasaki Boxer. Guys आईने डिमांड सांगितलं बाबाला भेल, पहिला भेल मग पाणीपुरी. प्रिपरेशन चालू झाले.
A few moments later.
Guys shopping time over आता. इथं मार्केट रेट पण आपल्या इथं खूप हाय आहे. उल्हासनगरला पण एक हरवला आहे. उल्हासनगर पण ठीक आहे आपला, हे खूप आहे. आपल्या इथे नॉर्मल बॅग भेटते जास्तीत जास्त साडेचारशे, इथं हजार रुपये स्टार्टिंग आहे, हजार आठशेपासून. आता झाला, आता आम्ही बसने जाऊ ना, बसू ना. ही आपली बस आलो पण चार नंबर बस जाऊन.
इसका जानकारी नाही.
घेतला नाही आई? नको, लग्न लग्न घेतले मम्मीने, तुमच्यासाठी पण घेतले. बांगड्याचा सेट घेतला अख्खा.
माझ्या पोरी एकशे बांगडे घेतात.
कोण?
माझ्या पोरी.
मावशी आणि मम्मी.
हा, मग त्या लगेच बोलते तुला घेतात शेवगे.
<laughs> चांगलेच आहेत त्या.
हा हा, आवरा बाजार महाग आहे ना, आपलं बाजार चांगलं. काही खराब निघला तर आपण दुकानात नेऊ बदली. इथं तिथं फेकून द्यायला लागेल. इकडं कोणी येऊ शकत नाही. आवरा पैसे ना आवरा दिवस. त्याच्या बदली नाही घेतलेला बरं.
फोन नाही आला अजून, आपणच आहोत. गाईज आता येऊन फसलो आम्ही बसमध्ये. थोड्या वेळ अजून आम्हीच आलोय फक्त, बाकी लोक फिरतात मार्केट अजून. जर ते आले की आम्ही निघू मग कालिका माता मंदिरला. तर चला तुम्हाला डायरेक्ट मंदिरात मी मंदिराला उतरेल तेव्हा भेटतो.
A few hours later.
तर गाईज पोचलो आम्ही कालिका माता मंदिरच्या इथे. म्हणजे बस इथे मागेच थांबवलं, कालिका माता मंदिर पुढे आहे. हा आमचा टूरचा शेवटचा स्टॉप आहे. सर्व संपलं आता, उद्या उद्या निघू आम्ही. बसपर्यंत जामच लांब सोडला आम्हाला, खूप लांब आहे मंदिर, अजून एकदम पुढे आहे. काय हो ब्रिज आहे आमच्या इथे, ब्रिज आहे ते. इथं ऑर्केस्ट्रा चालू आहे कालिका माताचा. पोचलो गाईज फायनली. हा बघा आउटर बघा कसं आहे मंदिराचा. मंदिर हा इथे आतमध्ये आहे. हा मंदिर आहे, हे मंदिराच्या बाहेरचा आहे. खूप सुंदर इथं इथं मंदिर खूप मस्त छान बनवलंय, सुंदर बनवलंय, बघू शकता. इथे पण मंदिर आहे छोटा, राम लखन सीता मैया का मंदिर. गाईज हा प्रवेश द्वार आहे, याच्यात मी फोन अलाउड नाही तर मी फोन ठेवतोय. आई हे काय घेतले? कोणाला बांगड्या घेतल्या? मामी सना पण. आईने फुल शॉपिंग केले रुधिरा आणि मम्मी सना, मम्मी मावशी सना, आणि फुल बार्गेनिंग चालू आहे इकडे आईची.
चला पटकन, बस झालं नाही आता. Finally done guys. मला वाटलं आज इथंच राहायला लागेल. म- मामी सांगणार, मम्मी सांगणार, मावशी नाही, त्यांचीच मज्जा आहे. घरी पण मजा चालू आहे. त्यांच्या टायने खूप भरपूर शॉपिंग केलं, अजून केले खूप काय घेतलंय. गाईज, असं वाटतं बसमध्ये आमच्या ते बिल फाटणार आहे पूर्ण, कारण सर्व सर्व मंडळी, आम सर्व ग्रुप गेला बसमध्ये, बसला पण असेल. आणि एक तर आम्ही लास्टला ना, आम्हीच आम्हीच दिसतो मला कोणी. निघालो आता काय, बसमध्ये बसलो आम्ही. लास्ट नंबर आज आमचा होता. चला आता किती चाळीस मिनिटात पोहोचू आम्ही आता रूमवरती. तर गाईज, आता आम्ही आलो रूमवरती. हा बरोबर कसा रे माझा पूर्ण दिवसभर शेवटचा स्टॉप होता. जेवायला जाईन मी थोड्या वेळात. जेवून वगैरे झाले की फोटो फ्रंट कॅमेरा चांगलाच आहे आयफोनचा, क्लिअरिटी आहे. आमचा स्टार्ट जगन्नाथ मंदिरपासून झालेला ना एंड कालिका माता कोलकाता. तर चला आजच्यासाठी एवढंच. Good night, bye, tata, take care.